सांगलीच्या तासगाव आणि कवठे महांकाळ तालुक्यात पाण्याचा प्रश्न हा गंभीर बनलाय. यामुळे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे युवा नेते रोहित पवार हे चांगलेच आक्रमक झालेत. हजारो शेतकऱ्यांसोबत रोहित पाटलांनी थेट सांगलीच्या पाटबंधारे कार्यालयावर धडक देत अधिकाऱ्यांना चांगलंच धारेवर धरलंय. अनेक शेतकऱ्यांनी पाटबंधारे कार्यालयाकडे पाण्यासाठी पैसे देखील भरलेले आहेत, मात्र तरी पाणी उपलब्ध होत नाहीये. त्यामुळे आक्रमक झालेल्या शेतकऱ्यांनी रोहित पाटलांच्या नेतृत्वाखाली पाटबंधारे कार्यालयावर धडक दिली आहे.
आज तास सांगली येथे, वारणाली येथे तासगाव व कवठेमहांकाळ तालुक्यातल्या शेतकऱ्यांच्या वतीने आम्ही मागणी करायला इथे आलेलो आहे. अलीकडच्या काळामध्ये दुष्काळाची परिस्थिती आपण सगळेजण बघताय आणि अशा परिस्थितीमध्ये पाण्याच्या बाबतीत कुठलेही राजकारण न करता पाणी सर्वांना समान न्यायानं मिळालं पाहिजे ही भूमिका घेऊन आम्ही सगळे शेतकरी अधिकाऱ्यांना भेटायसाठी आलेलो आहे. आज जिल्ह्यातली परिस्थिती जर बघितली तर काही लोकप्रतिनिधी काही तालुक्यांना वेगळा न्याय देत आहेत आणि इतर तालुक्यांना वेगळा न्याय देतात, पण फक्त राजकारणाची भूमिका ठेवून आमच्यावरती कुठला अन्याय केला जाऊ नये ही भूमिका आमची आम्ही अधिकाऱ्यांसमोर मांडलेली आहे. आता यापुढे जर अशाच पद्धतीने राजकारण होणार असेल आणि पाण्याच्या बाबतीत जर राजकारण लोक कर अधिकारी करणार असतील तर अधिकाऱ्यांच्या कार्यालयांना टाळे लावण्याचा निर्धार आम्ही सर्वांनी केलेला आहे. आणि आम्हाला जर मागणीप्रमाणे अधिकाऱ्यांच्या बाबतीतच्या म्हणजे ज्या काही प्रोसेस अधिकाऱ्यांनी सांगितलेल्या आहेत त्या सगळ्या प्रोसेस आम्ही पूर्ण करूनसुद्धा आम्हाला पाणी मिळत नाही आणि तसं जर पाणी आम्हाला मिळत नसेल तर मात्र आक्रमक भूमिका आम्हाला शेतकऱ्यांच्या वतीने घ्यावी लागेल आणि ती निश्चितपणाने आम्ही घेऊन दाखवू.